तुम्हाला वाटत असेल मी प्रत्येक वेळेस काँग्रेसवरच का बोलतो, काँग्रेस पक्षालाच का प्रत्येक वेळेस कटघऱ्यामध्ये उभा करतो? का नाही करणार? मी त्या प्रत्येक पक्षाला, त्या प्रत्येक विचारधारेला कटघऱ्यामध्ये उभा करणार जे माझ्या देशाच्या विरोधात असेल आणि माझ्या सनातन धर्माच्या विरोधामध्ये असेल. ज्या काँग्रेसने 370चा ड्राफ्ट तयार करून काश्मीर वेगळं केलं, ज्या काँग्रेसने पाकिस्तानसारखा शत्रू आमच्या जीवावर आणून ठेवला, ज्या काँग्रेसने प्रभू श्रीराम यांच्या होण्यावर आक्षेप घेतला, ज्या काँग्रेसने राम मंदिर होऊ नये याच्या विरोधात 24 वकील उभे केले, ज्या काँग्रेसने रामसेतू तोडण्याचा प्रयत्न केला, ज्या काँग्रेसने आमच्या हिंदू पूर्वजांना इतिहासामध्ये मान दिला नाही, ज्या काँग्रेसने खऱ्या क्रांतिकारांना योग्य तो मान दिला नाही, ज्या काँग्रेसने वर्कशिप ॲक्ट तयार केलं, ज्या काँग्रेसने या दोन कवडीच्या मुघल आक्रांतांना महान होण्याचा किताब दिला, ज्या काँग्रेसने सनातन संस्कृती संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, ज्या काँग्रेसने आमच्या विरोधात हिंदूदान अधिनियम तयार केलं, ज्या काँग्रेसने आमच्या साधुसंतांवर गोळ्या चालवल्या, ज्या काँग्रेसने आमच्यावर जबरदस्ती इमर्जन्सी लादली, ज्या काँग्रेसने हिंदूंच्या विरोधात वेगवेगळे ॲक्ट तयार करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, जी काँग्रेस प्रत्येक वेळेस सनातन संस्कृती आणि सनातन धर्माच्या विरोधामध्ये होती, मग मी का काँग्रेसला माझ्या डोक्यावर घेऊन नाचू? मी का काँग्रेसचा विरोध नाही करू? मी का काँग्रेसचा त्याग नाही करू? एवढंच नाही तर मी ज्यांना आदर्श मानतो ते विनायक दामोदर सावरकर, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद हे सुद्धा काँग्रेसच्या विरोधामध्येच होते. तर यांच्यासमोर माझी हैसियत आहे? एवढे महान व्यक्ती जर काँग्रेसच्या विरोधामध्ये होते, जर यांना काँग्रेसची विचारधारा पटत नव्हती, ज्यांनी खऱ्या अर्थाने या देशासाठी त्याग केलं, बलिदान केलं, आपलं सर्वस्व अर्पण केलं, जर असे महान व्यक्ती या विचारधारेचा विरोध करत असेल तर आपण यांच्यासमोर काहीच नाही. म्हणून मी या काँग्रेसची नेहमी आलोचना करतो आणि विरोध करतो. मी त्या प्रत्येक पक्षाला, त्या प्रत्येक विचारधारेला उत्तर देईल जे माझ्या देशाच्या आणि माझ्या सनातन धर्माच्या विरोधामध्ये उठेल. बाकी तुम्ही समजदार आहात, स्वतःचा विचार स्वतः करू शकतात. बुद्धीचा वापर करा आणि आपला इतिहास चाळून बघा. जय शिवराय, जय श्रीराम.